कोण आहे हो chordiya builder? कोण आहे? मुलुंडचा कॉन्ट्रॅक्ट चोरडिया बिल्डरला, भांडूपचा कॉन्ट्रॅक्ट चोरडिया बिल्डरला, प्रभादेवीचा कॉन्ट्रॅक्ट चोरडिया बिल्डरला, जुहूचा कॉन्ट्रॅक्ट चोरडियांना. पैसे कुठून आले? Uddhav Thackeray उत्तर तो द्यावाच लागणार. केमॅन आयलंड मध्ये जी कंपनी रजिस्टर्ड झाली, पनामा पेपर्स मध्ये ज्या कंपनीचं नाव आहे त्या कंपनीने चार हजार कोटी रुपये सिंगापूरच्या कंपनीला दिले आणि त्या सिंगापूरच्या कंपनीने ते पैसे वळवले चोरडियाचा मॅग्नेट डेव्हलपर. म्हणजे कोविडच्या नावाने Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरेंनी फक्त लुटण्याचं काम केलं आहे त्यांनी त्यांच्या सहकार्याने.
ठाकरे सरकार आणि बी एम सीने पस्तीस हजार P A P प्रकल्पग्रस्तांसाठी दोन बिल्डरना कॉन्ट्रॅक्ट देण्याची प्रक्रिया दोन हजार एकवीसमध्ये सुरू केली होती. त्यात चोरडिया बिल्डर्सचे नाव प्रकर्षाने पुढे येत होते. ठाकरे सरकारच्या काळात मुलुंड, भांडूप, प्रभादेवी आणि जुहू येथील बऱ्याच गोष्टींचे कॉन्ट्रॅक्ट या चोरडिया बिल्डर्सला देण्यात आले होते. मात्र ठाकरे सरकारच्या काळात प्रसिद्ध झालेल्या या चोरडिया बिल्डरकडे इतके पैसे आले कुठून, या संदर्भात भाजप नेते kirit somaiya यांनी मोठी पोलखोल केल्याचं पाहायला मिळतंय. घोटाळ्याचा पैसा मुंबई via सिंगापूर कसा आला याबाबतही सोमय्यांनी मोठा खुलासा केल्याचं दिसतंय. सोमय्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हटलंय पहा संपूर्ण व्हिडिओ.
Uddhav Thackeray आदित्य ठाकरेंची हकालपट्टी केव्हा करणार? चार हजार आठशे कोटी रुपयेचे घोटाळे कोविड काळात महापालिकेत झाले. यात आतापर्यंत एक dozen F I R, preliminary inquiry, court cases किंवा अटक झाले आहेत. या सगळ्या एक डझन घोटाळे Uddhav Thackeray सेनेच्या नेत्यांनी केले आहेत. त्यात अर्धा डझन लोक ज्यांच्यावर कारवाई सुरू आहे हे आदित्य ठाकरेच्या अवतीभोवती असलेले लोक आहे. आदित्य ठाकरे याचा हिशोब देणार का? रोमिन छेडा ते पण कॉन्ट्रॅक्ट, झाडू मारण्यापासून कोविड ऑक्सिजन सप्लाय जेलमध्ये आहे.
सुजित पाटकर, संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकर, ज्याच्याकडे काही कंपनीच नाही, त्याला वरळी आयसीयूचा कॉन्ट्रॅक्ट आदित्य ठाकरेंनी दिला. त्या आयसीयू ठाकरे वरळी सेंटरमध्ये जे मृत्यू झाले त्याची जबाबदारी आदित्य ठाकरे घेणार. रेमडेसिवीर, ह्या रेमडेसिवीरचे नऊ हजार पॅकेट आदित्य ठाकरेच्या मित्रांनी लंपास केले. ओ आदित्य ठाकरे साहेब, पन्नास लाख रुपये कुणाला मिळाले? किशोरी पेडणेकर महापौराच्या बंगल्यावर पोचले होते की मातोश्री दोन मध्ये गेले? पुण्य पारीखला सांगा ना जरा सांगायला. पुण्य पारीख चार्टर्ड अकाउंटंट आदित्य ठाकरेचे निकटतम मित्र. हॉस्पिटल बांधण्याचा कॉन्ट्रॅक्ट राहुल गोम्सला दिला. जता काय इव्हेंट इव्हेंट मॅनेजमेंट, गाण्यांचा कार्यक्रम आयोजित करणाऱ्या कंपनीला, आणि त्यांनी ते हॉस्पिटल बांधलं मुलुंडचं, दहिसरचं, खर्च आला बारा करोड आणि महापालिकेने पेमेंट कितीचं केलं? एकशे बारा कोटी मुलुंडचं, एकशे बारा कोटी दहिसरचं. मला मिळाल्या माहितीप्रमाणे इन्कम टॅक्सने शोधून काढल्या शंभर कोटी रुपये राहुल गोम्सचा ऑक्स कन्सल्टन्सी मधून लंपास झाले. बेनामी शेल कंपन्यांमध्ये हे पेमेंट झालं. कुठे गेले हे पैसे? त्यांचा महापौरांनी कोविड कफन घोटाळा केला. या सगळ्या घोटाळ्यात ठाकरे परिवार यांचे आशीर्वाद असलेले नेते, आणि म्हणून मला उद्धव ठाकरे यांना विचारायचं की आदित्य ठाकरेवर कारवाई केव्हा करणार? उद्धव ठाकरेंनी पण उत्तर द्यायची गरज आहे. महापालिकेचे आपण पीएपी कॉन्ट्रॅक्ट दिले, प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल, त्यांच्यासाठी सदनिका. कोण आहे वा chordiya builder? कोण आहे? मुलुंडचा कॉन्ट्रॅक्ट चोरडिया बिल्डरला, भांडूपचा कॉन्ट्रॅक्ट चोरडिया बिल्डरला, प्रभादेवीचा कॉन्ट्रॅक्ट चोरडिया बिल्डरला, जुहूचा कॉन्ट्रॅक्ट चोरडियांना. पैसे कुठून आले?
Uddhav Thackeray उत्तर तो द्यावाच लागणार. पैसे केमॅन आयलंड मधून आलेले आहेत. केमॅन आयलंड मध्ये जी कंपनी रजिस्टर्ड झाली, पनामा पेपर्स मध्ये ज्या कंपनीचं नाव आहे त्या कंपनीने चार हजार कोटी रुपये सिंगापूरच्या कंपनीला दिले आणि त्या सिंगापूरच्या कंपनीने ते पैसे वळवले चोरडियाचा मॅग्नेट डेव्हलपर्स मध्ये. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आवाहन करतोय, विनंती करतोय हात जोडून, गरिबांच्या नावाने Uddhav Thackeray आणि इक्बाल चहलनी जे लूटमार केली, पस्तीस हजार घरांचा कॉन्ट्रॅक्ट, वीस हजार कोटीचा घोटाळा, पैसे केमॅन आयलंड, पैसे कंपनीचा उल्लेख पनामा पेपर्स मध्ये, पनामा डायरी मध्ये. संजय राऊत कागद घेऊन ओरडतात ना, पनामा डायरी पनामा डायरी. मग हो राऊत, त्या पनामा डायरीच्या पेपरमध्ये तुमच्या उद्धव ठाकरेंनी ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलाय त्या कंपनीचं पण नाव आहे बँक ऑफ न्यूयॉर्क. तिथून पैसा केमॅन आयलंडच्या कंपनीत, तिथून पैसा सिंगापूर, सिंगापूरहून पैसा पुण्याच्या कंपनीत आणि तिथून पैसा मुंबईचा PAP कॉन्ट्रॅक्ट मध्ये. वीस हजार कोटी प्रॉफिट होणार. मग परत प्रॉफिट पण असंच जाणार ना. मुंबई महापालिका, chordiya builder, पुण्याची कंपनी, तिथून सिंगापूर, तिथून टॅक्स हेवन केमॅन आयलंड. मुंबईकरांना लुटून गरिबांच्या नावाने घर बांधण्याचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही कोविडच्या काळात शंभर टक्के लॉकडाऊनच्या काळात जुलै दोन हजार वीस मध्ये याची प्रक्रिया सुरू केली. म्हणजे कोविडच्या नावाने Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांनी फक्त लुटण्याचं काम केलंय त्यांनी त्यांच्या सहकार्याने. याची चौकशी आज फेमा व्हायोलेशन झालेले आहेत, फेरा व्हायोलेशन झालेलं आहेत आणि या संदर्भात मी पुढच्या आठवड्यात दिल्ली जाणार आहे, अधिकृत तक्रार दाखल करणार आहेत. FEMA, FERA violation, Cayman Island, tax haven, Singapore, Pune, Chordia, Mumbai महापालिकेतील कॉन्ट्रॅक्ट, इक्बाल चहल आणि ठाकरे परिवाराच्या नेत्यांचा रोल काय याची चौकशी व्हायलाच हवी.